पत्रकारांनी सत्य जनतेसमोर आणणे काळाची गरज - फिरोज मुल्ला सर. प्रेस मीडिया लाईव्हच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम माजी नगरसेवक माननीय आयुबभाई शेख यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. एकूण 60 मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आपल्या अध्यक्षीय भाषणात ॲडव्होकेट अय्यूब शेख यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, प्रेस मीडिया लाईव्हचे उल्लेखनीय असून ते पत्रकारितेच्या माध्यमातून पुरस्कार देऊन त्यांना प्रोत्साहन देण्याचे ते काम करतात. हे काम तितके सोपे नाही. खरोखरच मेहबूब सर्जेखान यांचे काम कौतुकास्पद आहे. त्यांच्या कार्याला माझा सलाम. या कार्यक्रमाचे आयोजन प्रेस मीडिया लाईव्हचे मुख्य संपादक मेहबूब सर्जेखान यांनी केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे सिने अभिनेत्री पद्मजा खटावकर, कोल्हापूर मुस्लिम बोर्डिंगचे कादरभाई मलबारी, शांताई ट्रस्टचे अध्यक्ष बापूसाहेब कांबळे, मुख्य संघटक महाराष्ट्र राज्य रिपाई सचिन खरात गट व पत्रकार फिरोज मुल्ला सर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दैनिक लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार मिलिंद देशपांडे यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत सौ प्रमोदिनी माने यांनी केले. या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम पुणे एक्सप्रेसचे पश्चिम महाराष्ट्र संपादक श्रीकांत कांबळे, प्रेस मीडिया लाईव्हच्या पश्चिम महाराष्ट्र संपादिका सौ प्रमोदिनी माने, जाहिरात प्रतिनिधी सौ अनिता पाटील, कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी कांबळे यांनी घेतले. शेवटी आभार प्रेस मीडिया लाईव्हचे संपादक मेहबूब सर्जेखान यांनी मानले.
आज तुम्हाला जे पुरस्कार दिलेले आहेत हे पुरस्कार तुमच्या भावी पिढीमध्ये, भावी आयुष्यामध्ये तुम्हाला या देशाला घडवण्यासाठी हा पुरस्कार दिलेला आहे. आणि म्हणून ह्याचं महत्व आपण ओळखलं पाहिजे. नाहीतर इथं एक ऑर्केस्ट्रा ठेवला असता तर आम्हाला इथं बसायला जागा नसती, एवढी लोक आली असती. परंतु तुम्ही आलात, तुमचं खरंच मनापासून कौतुक आहे, आभार मानणार नाही. पण आपण सर्वजण डॉलर हा चिल्लर नाही आहे, त्यामुळे स्वतःसाठी पण टाळ्या वाजवा, कारण टाळ्यावरती टॅक्स नाहीये आणि इथं प्रत्येक वस्तूवरती या देशामध्ये सरकारने टॅक्स लावलेला आहे.
पण एखादा पत्रकार तयार झाला तर त्याची जर तुम्ही बाजू पाठीमागं बघितली तर खूप वेगळे आहे, सांगावी सुद्धा वाटत नाही. अशा पद्धतीने आज सर्जेखान साहेबांनी सुद्धा इथून पुण्यामध्ये जाणं आणि पुण्यासारख्या शहरातून असं वेगवेगळ्या शहरात कार्यक्रम उपक्रम राबवणं हे मोठे एक धाडसाचं काम आहे. कारण आज एखादं वृत्तपत्र, एखादं लाईव्ह चॅनेल, एखादं कोणतंही प्रसारमाध्यम चालवताना लोक पैशाचा विचार करतात की पुरस्कार, जाहिराती पुरवणे, जाहिरात, उठसूट. आता मी 22 वर्ष वृत्तपत्र क्षेत्रात आहे. मी अगदी मलबारी साहेब असतील, नानांना जवळून ओळखतो. विविध नामवंत वृत्तपत्रात काम केलं. जवळपास माझ्या 40 वर्षातील 20 वर्ष पत्रकारितेत गेले.
यामध्ये मी खूप बघितलं की पत्रकार म्हणजे एक पांढरा हत्ती पोसण्याचं काम करतो मित्र. ना नफा ना तोटा. समाजात अनेक प्रश्न मांडताना त्यांना विविध लोकांना अंगावर घ्यावं लागतं. विविध प्रश्नांना जनतेतील असा एक वर्ग असतो की तो दुखावल्यामुळं, समाजातील काही प्रश्न मांडत असताना दुखावल्यामुळं तो त्यांना एक टोकाची भूमिका म्हणून बघत असतो. पण मित्र, मी आता एक 20 वर्ष काम करताना जर आता सर्जेराव साहेब आदरणीय आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांनी खूप वर्ष काम केलं, पण एक अभिमान वाटतो पत्रकार म्हणून काम करण्याचा की खरंच आपण इतर लोकांना एक प्रेरणा देण्याचं काम करतो, जसं आपल्याला आपला आईवडील प्रेरणा देतात.